नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणार आहे लातूरच्या payal mane यांना. payal मानेचे खूप छान व्हिडिओ असतात आणि खूप मोठ्या क्रिएटर आहेत. त्यांच्याबद्दल बोलण्या इतके शब्द नाहीत माझ्याकडे. खूप कमी दिवसामध्ये खूप फेमस होणारं व्यक्तिमत्व म्हणजे payal mane. payal मानेचे खूप व्हिडिओ भारी भारी असतात आणि खूप इंडियामध्ये व्हायरल झालेले व्हिडिओ आहेत. तर payal mane यांना फसवणं मला जमणार आहे का नाही किंवा त्या कॉल उचलणार आहात की नाही हे पण मला माहिती नाही. पण असू द्या, बाय चान्स त्यांनी जर कॉल उचलला तर माझ्या माझ्या पद्धतीनं मी विचार केलेला आहे त्यांना कसा prank call करायचा आहे, कसं फसवायचं आहे. तर आपला प्रयत्न सक्सेस होईल का नाही मला काय माहिती नाही बरं का, पण करणं गरजेचं आहे. केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे. खूप लोक म्हणतायत ही माझ्याच्यानं इम्पॉसिबल आहे का, ही करणं होईल का? समज शक्य आहे, फक्त आधी केलं पाहिजे. केल्याने होते रे, आधी ते केलेच पाहिजे. खूप थोर माणसाने म्हणलेलं आहे ती काय साधं वाक्य नाही बापू. तर असू द्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या करून टाका की सबस्क्राईब. खूप साधं आहे राव सबस्क्राईब करणं. आणि आम्ही मेहनतीनं व्हिडिओ बनवतोय बरं का. उलटं ब्लॉगिंग हिकलं तिकलं बनवणं खूप साधी गोष्ट आहे आणि सिम्पल आहे ती. पण नंबर काढून prank call करणं ही खूप कठीण आहे. समोरचा माणूस डायरेक्ट शिव्या देतो, कोण कसं बोलतो तर कोण कसं बोलतं, ही समज सहन आम्हाला करावं लागते. prank call करणं हे इतकं पण सोपं नाही बरं का मायबाप. पण असू द्या, काय हरकत नाही. रिस्क घेतल्याशिवाय काही भेटत नाही ही आपल्याला पण माहितीच आहे. तर करूयात आपण वेळ वाया न घालवता डायरेक्ट prank call बघण्याचा प्रयत्न करा. Hello, payal mane बोलताय का?
hello hello. हा.
तर मी लातूरहून बोलू लागलो, औद्योगिक विकास केंद्राचा CA बोलतोय मी.
हा, बोला ना.
तर आपण स्टारसाठी ना, जसं की बघा की टिकटॉकवर मेटअपचा कार्यक्रम होत होता,
हा हा.
तर आपण महाराष्ट्रातून पूर्ण आता जेवढी जेवढी रील स्टार आहे ती,
काय म्हणलो?
महाराष्ट्रातून जेवढी जेवढी रील स्टार आहे ती ना, तेवढ्याला बोलवणार आहे आणि त्या ठिकाणी मेटअपचा कार्यक्रम करणार आहे.
हा हा.
तर त्या कार्यक्रमाला तुम्ही याचाल का?
येऊ ना.
म्हणजे बघा की आम्ही जे जेला सांगितलंय, लातूरच्या अल्पनाताईला, दर्शूला सांगितलेलं आहे.
बरं बरं, चालते, येऊ ना, काय प्रॉब्लेम नाही.
परत साक्षी राठोडला सांगितलंय. म्हणजे जेवढी जेवढी लातूरची जेवढी जेवढी महाराष्ट्रातून स्टार आहे ती ना समजायला आम्ही इन्व्हाइट केलेला आहे.
हो हो, चालते सर, काय प्रॉब्लेम नाही, येऊ.
तर तुम्ही येऊ शकताल का?
हो हो.
पण त्यासाठी काही एक्स्ट्रा फीस भरावं लागणार आहे ते तुम्हाला बघा.
आहे काय नेमकं ते सांगा ना तुम्ही, मला काही समजलंच नाही.
मेटअपचा कार्यक्रम म्हणजे समजा बघा ना, आता टिकटॉकवर कशी समधी कलाकार एकत्र जमा होत होती, तर समध्या कलाकाराचं सन्मान केलं जात होतं, त्यांना भेट.
हां हां. मीटअप का?
हो.
बरं बरं, तुम्ही मला व्हॉट्सअपवर तरी डिटेल सेंड करा, मी बघते. मी सध्या सध्या बाहेर आहे.
कुठं आहे तुम्ही सध्या?
पार्लरमध्ये आहे हो.
पार्लर मध्ये का?
हां.
बरं बरं, असू द्या, करतो मी तुम्हाला.
हो हो, व्हॉट्सअपवर डिटेल सेंड करा.
हा चलतंय चलतंय, ओके. हा thank you.
ठेवू का?
हा ठेवा ठेवा. तर असू द्या मित्रांनो, प्रँक कॉल ही प्रँक कॉल असते. आणि payal mane ज्या आहेत ना त्या पार्लरमध्ये आहेत बरं का, त्यांच्याकडे जास्त टायमिंग नाही आणि आपण जास्त बोला असं म्हणू पण शकत नाही, कारण त्यांचं काम सोडून आपण कोणाला टाईम मागणं ही चुकीचं आहे बरं का. त्याच्यामुळे मी त्यांना टायमिंग मागितलेला नाही, व्हॉट्सअपला पाठवितो म्हणलेला डिटेल्स. तर असू द्या, बोलणं होण्याला महत्त्व आहे प्रँक कॉलमध्ये, तर फोन उचलणाऱ्याला महत्त्व आहे. आणि शेवटं राव लांबून लांबून स्टार लोकांचे नंबर काढणं म्हणजे खूप कठीण आहे. तरी त्यातून मी प्रयत्न करतोय बरं का नंबर काढण्याचा, आणि आपल्याला नंबर भेटतंय पण, कॉल पण उचलतात. याच्यातच आपल्याला त्यांचं खूप खूप अभिमान आहे. तर पायलनं चार शब्द व्यवस्थित बोलले त्या, तुम्हाला तर माहीतच आहे लातूरचं मार्केट गाजवलेलं आहे. खूप मस्त मस्त त्यांची व्हिडिओ असतात आणि लय भारी व्हिडिओ असतात, बघण्यासारखे व्हिडिओ असतात. अख्खा मला वाटतंय महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या इंडियामध्ये त्यांची व्हिडिओ गाजलेली आहे ती आणि गेलेलीच आहे ती. त्याच्यामुळं payal mane खूप ग्रेट क्रिएटर आहेत, एकदम भारी. आपल्याला तर त्यांचा अभिमानच आहे. आणि लातूरची भाषा थोडी तशी आहे ना, येऊ लालो, करू लालो, जाऊ लालो, बोल की र, ही भाषा लई भारी वाटते. त्याच्यामुळं मी सुरुवातीलाच म्हणलं लातूरून बोलू लालोय, लातूरून बोलू लालोय, म्हणजे लातूरच्या भाषेत काहीतर युनिक आहे आणि ती भाषा खूप छान वाटते बरं का ऐकण्यासाठी पण. तर असू द्या, मी बघणार आहे अजून त्यांना, उद्या परवा मी कॉल करून बघणार आहे काय काय होतंय काय काय नाही, फसतेत का नाही. आणि त्यांनी जर मग रिटर्न कॉल नाही घेतला किंवा हिकलं तिकलं नाही झालं तर हाय हीच प्रँक टाकून देणार आहे. तर असू द्या मित्रांनो, लातूरकर आजचाल इकडून तिकडून आजचाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, कारण मेहनत पण खूप घेतोय बरं का व्हिडिओ काढण्यासाठी. तुम्हाला वाटत असेल कालला नंबर आणि केला, अहो स्टार लोकांचे नंबर काढणं म्हणजे साधं काम नाही. आपण एक वेळेस साधं जेवण करू शकतो लगेच 5 मिनिटाच्या आत, पण नंबर काढणं शक्य नाही बरं का.
खूप त्रास होतोय नंबर काढण्यासाठी आणि मी नंबर कसं कसं काढतोय एका स्पेशल व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कुठला व्यक्ती आपल्याला नंबर देतोय आणि काय नाही मी सांगणार आहे. आपली चिमणी आहे, चिमणीला फक्त सांगितलं ना असा असा आपल्याला नंबर पाहिजे तर चिमणी 10 मिनिटाच्या आत आपल्याला नंबर काढून देते. तर डायरेक्ट आपण एक दिवशी चिमणीला प्रँक कॉल करणार आहे आणि चिमणी कसं कसं नंबर काढते, नंबर मला कोण पोचवतंय, तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.